K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. लोणारचे सरोवर महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे एकमेव सरोवर आहे. याची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली.
हम्म.
लोणार हे बेसाल्ट खडकातील एक मोठे आघाती विवर आहे.
विहीर नाही.
लोणार सरोवर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातल्या खाऱ्या पाण्याचे जागतिक तिसऱ्या क्रमांकाचे सरोवर आहे. याची निर्मिती फार वर्षापूर्वी एका उल्कापातामुळे झाली. हे सरोवर छत्रपती संभाजीनगर शहरापासून एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे.
ए अरे, हे येऊ द्या ना.
लोणार सरोवर हे बेसाल्ट खडकातील एकमेव मोठे आघाती सरोवर आहे आणि या सरोवराचे पाणी खारट आहे. लोणार सरोवराच्या जतनासाठी व संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. तसेच या परिसरात अंदाजे बाराशे वर्षापूर्वीची जुनी मंदिरे आहेत. त्यातील पंधरा मंदिरे हे सरोवरात आहेत, तर काही आणखी मंदिरे आजूबाजूच्या परिसरात आहेत. लोणार विवर दख्खनच्या पठाराच्या आत बसलेले आहे. सुमारे पासष्ट दशलक्ष वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या बेसाल्ट खडकाचे एक विशाल मैदान आहे. या बेसाल्ट क्षेत्रामध्ये त्याचे स्थान काही भूगर्भशास्त्रज्ञांना सुचवले की ते ज्वालामुखीमय विवर आहे. तथापि आज लोणार विवर हे उल्कापाताचा परिणाम असल्याचे समजते. सरोवरातील खार पाणी हे खारट आणि क्षारीय असे दोन्ही प्रकारचे आहे.
हा, हे जे सरोवर तयार झालं त्याला उल्का सरोवर असे म्हणतात, मेटिऑर लेक. आणि ते कसं तयार झालं तर जेव्हा पृथ्वी थंड व्हायला लागली तेव्हा पृथ्वीवर उल्का पडायच्या. आता उल्का म्हणजे काय? उल्का म्हणजे दुसऱ्या ग्रहाचा किंवा उपग्रहाचा किंवा एखाद्या खगोलीय वस्तूचा तुटलेला भाग आपल्या पृथ्वीकडे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, बरोबर आहे. त्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे तो तुटलेला भाग पृथ्वीकडे खेचला गेला. जसं आपण एखाद्या लोण्यामध्ये दगड टाकला तर कसा खाल्ला जातो, जाते की नाही? तर सेम तशी तेवढी मोठी, बघा एवढं जे झालं की नाही, तर एवढी मोठी उल्का म्हणजे दुसऱ्या ग्रहाचा तुटलेला भाग एवढ्या जोरानं पडला की एवढं छिद्र पडलं. आणि याचा अजूनही अंत माहित नाही आहे असं म्हणायचं आहे त्यांना, मला तर माहितच नाही. तर अशा सरोवराला, सरोवर म्हणजे तलाव, अशा सरोवराला उल्का सरोवर असे ओके.
तलाव. म्हणतात.